तर आजवर आपण ऐकलं मुस्लिम राजवटींनी हिंदूंवर अनेक अत्याचार केले, पण हे पोर्तुगीज जे आले भारतामध्ये त्या पोर्तुगीजांनी पण हिंदूंवरती इतके अत्याचार केले. म्हणजे जे हिंदू शेंडी ठेवायचे त्या हिंदूंना शेंडी ठेवण्यासाठी या पोर्तुगीजांनी आठ रुपये इतका जबर कर बसवला होता. म्हणजे त्या काळात आठ रुपये खूप जास्त कर होता. म्हणजे हिंदूंना शेंडी ठेवायची असेल तरी कर भरावा लागायचा. तर या व्यतिरिक्त असे कायदे बनवले होते की हिंदूंना या भूमीमध्ये म्हणजे कुठल्या तर पोर्तुगीजांच्या या भूमीमध्ये कुठलंच हिंदूंचं धर्मकार्य करण्यास सुद्धा परवानगी नव्हती. म्हणजे जर त्यांना विवाह सोहळा संपन्न करायचा असेल किंवा विवाहाचे संस्कार जर करायचे असेल तर हिंदूंना त्यासाठी होडीमध्ये बसून दूर खाडीमध्ये किंवा समुद्रात जाऊन त्यांचे ते विवाह संस्कार पूर्ण करावे लागायचे. अशा प्रकारची परिस्थिती पोर्तुगीजांच्या राज्यामध्ये होती. नंतर नंतर तर असे कायदे करण्यात आले की जबरदस्तीने हिंदूंना ख्रिश्चन धर्मगुरूंच्या धर्मसभांना खेचून आणलं जायचं आणि जबरदस्तीने काहींचं धर्मांतर केलं जायचं. सोळाशे एकोणतीसचा एक पत्र आहे पोर्तुगीजांनी पोर्तुगालच्या राजाला पाठवलं. त्यात ते म्हणतायत जितका नाश तर कुणी केला नसेल तितका नाश पोर्तुगीजांनी किंवा आम्ही इथं या भारतामध्ये केलाय. हे जे पादरी होते किंवा हे जे धर्मगुरू होते, धर्मगुरूंचा प्रस्थ एवढा वाढला की पोर्तुगीजांचे अधिकारी होते ते सुद्धा या धर्मगुरूंच्या सांगण्यावरूनच काम करायचे किंवा सांगण्यावरूनच कायदे बनवायचे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच गोव्यामध्ये असा हुकूम काढला होता पोर्तुगीजांनी, ज्या हिंदूंना या गोव्यामध्ये राहायचंय त्या हिंदूंनी एकतर ख्रिश्चन धर्म स्वीकारावा नाहीतर त्यांचं सगळं सामान घेऊन गोवा सोडावा, असा हुकूम काढला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस ही गोष्ट कळाली त्यावेळी शिवाजी महाराजांनी गोव्यावर आक्रमण केलं. त्या धर्मगुरूंनी ह्या गोष्टी सांगितलेल्या, त्या धर्मगुरूंना पकडलं, धर्मगुरूंना विचारलं की तुम्ही आमचा हिंदू धर्म स्वीकारणार, आणि ज्यावेळेस ते धर्मगुरू म्हणाले की नाही, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या चारही धर्मगुरूंची मुंडकी उडवली. जे छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर गोव्यामधल्या हिंदूंना वाचवणारं कोण नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म का महत्वाचा आहे तर यासाठी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र.